हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आलो आता घरी, पोचलो. हा, काल निघालेला, आता पोचलो हे ना. तर काल आलतो आणि कालच पोचलो, पण काल काय आल्या व्हिडिओ वगैरे नाही काढला. उशीर म्हणजे तरी 2-2:30 वाजून गेलत्या. नंतर ना खूप कंटाळा आला, त्याच्यामुळं झोपलो. बाळ पण खेळत होत, त्याच्यामुळं नाही काढला व्हिडिओ. तर आता काय करताय होती?
बेसन कर.
बेसन, मस्त असं बेसन भाकरी केल्यात मगाशीच. बाळाला झोपत होती मी, झोपला आता बाळ. आता लई कपडे तर कपडे तेवढी धुवून टाकायची.
निम्म्यात घाला नुसते आपण टाक, काय नाही होत.
हा, कालची म्हणजे परवा दिवशीची कपडे हाय अशीच भरून आणली होती बॅगेत. काल वाळायची नाहीत म्हणून सकाळनं लवकर निघलेलो, तरी 10 वाजल्या होत्या. म्हणजे परवा दिवशीची, कालची आणि आईची ना आपांची एवढे आमचे कपडे सगळे धुवायच्यात. ह्यांचे टी शर्ट वगैरे धुवायच्यात, कारण की घालायला नाहीत जायला कंपनीत, त्याच्यामुळं. तर म्हणलं सकाळ सकाळ आधी व्हिडिओ काढावा. आणि आईला ना आपाला आम्ही येताना नाही बरं का थांबून काय खायला आणलं, पण लाडू आणले, छान असे लाडू आणले है ना आई?
हा.
मस्त एकदम भारी लाडू झालते बरं का कार्यक्रमात. गोल गोड, म्हणजे लय सपक नाही, लय गोड नाही आणि तेल अजिबात धरलेलं नाही. माझ्या चुलत्यांनीच बनवले होते, मस्त असे दिलते त्यांनी. आणि घरी काय दोन चार होते ते आणि ते दिलेले सगळे मिळून आप्पांसाठी घेऊन आलो, कारण की आप्पांना खूप लाडू आवडतात खायला. तर तुम्हाला लाडू पण दाखवू आपण कसले आहेत. हे बघा, असे बेसनचे लाडू आहेत. बुंदी काय म्हणतात ह्याला, बुंदी काढून का, बुंदी पाडून बनवलेले आहेत.
हम्म.
हे त्यांनी दिल्या ते म्हणजे जेवताना खायला. आणि कसं कार्यक्रम असला ना लगे लगे नाही खाऊ वाटत, पण नंतर ना खाऊ वाटतं, मग 5-6 दिवस झाल्यावर. तसंच नाही, लगे लगे तेलकट असतं, त्याच्यामुळे खाऊ पण वाटत नाही.
हा.
आणि जेवायला भरपूर असतं ना, तर जेवायला पण होतं चपाती, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, भात, परत पापड, भजी, पोळ्या, नंतर न ही लाडू, एवढं सगळं होतं. मलिदा वगैरे देवाचं काय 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 सगळं वाढलेलं आणि सगळं जेवण केलं मस्त असं. आणि हे लाडू घेऊन आलो. मग म्हणलं तर लाडू तरी निदान दुसरं काय नाही आणता येत, खराब सगळं झालं, म्हणजे तसं वाया नाही गेलं, पण इतके दिवस नाही ना राहत आम्ही. नंतर न कार्यक्रम झाल्यावर 4 दिवस राहिलो होतो त्याच्यामुळं. तर असू द्या, या मस्त असं बेसन आणि हे लाडू कोणाकोणाला आवडतात करा कमेंट मला छान असे. तर आम्ही काय बनवू शकत नाही, पण तुम्ही येत असेल, प्रत्येकाला येत आहे ना हो.
मग काय?
आम्ही काय नाही म्हणजे बाळ आणि छोटं या, त्याच्यामुळं पण मस्त लाडू झालेत बरं का, मला तर खूप आवडले. आणि आपाला आणि आईला पण आवडतील. आई तर नाही तेवढं खात, पण थोडंफार टेस्ट बघतील. तर बाय सगळ्यांना, आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा.